विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite Academy त आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 357 जागा आहेत. पात्रता फक्त इयत्ता 10वी आहे. 25,000 पासून 40,000 पर्यंत पगार आहे. वर्ग ड म्हणजे ग्रुप डी चे सर्व पद आहेत. खूप चांगली संधी आहे सरकारी नोकरी प्राप्त करण्याची. डिटेल जाहिरातीचा व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलला घेतलेला आहे, तो एकदा बघून घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कसा भरावा स्टेप बाय स्टेप सगळी माहिती घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि नंतरच फॉर्म भरा, जेणेकरून कुठलीही चूक होणार नाही. कारण फॉर्म भरताना चूक झाली तर नंतर बऱ्याचदा सिलेक्शन होऊन सुद्धा आपल्याला तिथे पदावरती घेतलं जात नाही. त्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे आणि मग अभ्यास करून आपल्याला परीक्षा द्यायची आहे. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरतीसाठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जो सिलेबस त्यांनी दिलेला आहे या पदासाठी, तो सगळा सिलेबस या बॅचमध्ये आपण घेतलेला आहे. Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, किती वेळा लेक्चर पाहण्याची सुविधा आहे. Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. आता फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी कोणत्या वेबसाईटला जायचं आहे, www.gmcaurangabad.com या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. त्या वेबसाईटला गेल्यानंतर मग तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन म्हणायचं आहे आणि मग फॉर्म पुढे भरायचा आहे. बरं, तुम्हाला जर वेबसाईटला जाऊन ते जर असं वाटतंय, थोडं अवघड वाटतंय, तर मग काळजी करू नका. हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केला की डायरेक्ट तुमचं हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर मग अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी बघा न्यू रजिस्ट्रेशन दिसतंय का, या न्यू रजिस्ट्रेशनला इथे तुम्हाला क्लिक here म्हणायचं. क्लिक here म्हटल्यानंतर मग थोडंसं लोडिंग होईल. अशा पद्धतीने हे एक पुढचं पेज ओपन होईल. आता ह्या सगळ्या सूचना आहेत, ह्या सूचना एकदा वाचून घ्यायच्या की जे असे जे लाल स्टार केलेले आहेत ते तुम्हाला माहिती भरणं अनिवार्य आहे वगैरे वगैरे, अशा सूचना आहेत. इथे फक्त क्लोज म्हणा. क्लोज म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीने पुन्हा काही सूचना तुम्हाला येतील, गोपनीयतेच्या सूचना, जसं की हा डेटा अधिकृतरित्या संपर्क साधण्यासाठी वापरला जाईल, या डेटाचा उपयोग उमेदवारांची पात्रता तपासण्यासाठी केला जाईल. ह्या फक्त एक सूचना आहेत, त्या स्क्रोल करा. या सगळ्या सूचना पुन्हा एकदा वाचून घ्या व्यवस्थित. इथे काहीच नाही करायचंय आपल्याला. ह्या सगळ्या सूचना वाचल्या की खाली आल्यानंतर मग आता आपल्याला बघा इथे कॅन्डिडेट्स पर्सनल डिटेल्स, वैयक्तिक माहिती भरायची आहे. आता आपलं आधी काय होणार आहे, रजिस्ट्रेशन होणार आहे. लक्षात घ्या, इथं स्पष्टपणे काय म्हटलंय, युजर ID आणि पासवर्ड मिळवण्यासाठी नोंदणी करा. मग आता इथे आपल्याला काय भरायचं आहे, उमेदवाराचे पहिलं नाव, तुमचं पहिलं नाव भरा, त्यानंतर तुमचं मधलं नाव भरा आणि या ठिकाणी तुमचं आडनाव भरा. त्यानंतर तुमच्या आईचं नाव इथे भरा, तुमच्या वडिलांचं नाव इथे भरा. सगळी इथे त्यांनी दिलेलं आहे कुठे काय भरायचंय, फक्त आपल्याला व्यवस्थित ती माहिती भरायची आहे. तुमच्या नावात बदल झाला आहे का, आपण नो म्हटलं इथे. जर तुमच्या नावामध्ये काही बदल झालेला असेल तर तुम्ही यस म्हणा. मग ते तुम्हाला ते परत विचारेल तुमचं आधीचं नाव काय होतं आणि आत्ताचं नाव काय आहे, मग ते व्यवस्थित भरून द्यायचं. ठीक आहे, आपण इथे नो म्हटलं. जन्मतारीख त्यांनी टाकायला सांगितली, आपण टाकली इथे जन्मतारीख. मग जन्मतारीख टाकल्यानंतर ऑटोमॅटिक इथे आपलं वय किती आहे ते आपल्याला इथे दिसतं. थोडं खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर ते विचारतायत लिंग म्हणजे जेंडर, मेल आहे फिमेल आहे, तुम्ही ते इथे भरा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका, तोच मोबाईल नंबर पुन्हा इथे आपल्याला कन्फर्म करायचा आहे, दोनदा टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे पर्यायी क्रमांक म्हणजे अजून एखादा नंबर तुम्ही घरातला देऊ शकतात. ठीक आहे. त्यानंतर इथे ईमेल ID भरायचा आहे, तोच ईमेल ID पुन्हा इथे कन्फर्म करायचा आहे. आता खाली त्यांनी विचारलेलं आहे परीक्षा चाचणी केंद्र पसंती जिल्हा. आता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये द्यायची आहे. आता ही ऑनलाईन परीक्षा आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधनं ही परीक्षा देता येते. मग त्यांनी विचारलं कोणत्या जिल्ह्यात परीक्षा द्यायची, मग 3 जिल्हे आपल्याला निवडायचे आहेत. त्या 3 पैकी एका जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर येईल. शक्यतो पहिला तुम्ही जो जिल्हा निवडता तिथेच तुमचा नंबर येतो. मग बघा, आपण पहिला जिल्हा नाशिक घेतला, दुसरा नागपूर घेतलाय, तिसरा मुंबई सिटी घेतलेला आहे. हे 3 जिल्हे व्यवस्थित भरायचे आहेत. त्यानंतर इथे बघा, इथे टिक करायचंय. आता ह्या त्यांनी परत काही सूचना दिल्या आहे की ही पसंती केवळ परीक्षा केंद्राच्या उद्देशाने आहे वगैरे वगैरे. आपण हे सगळं वाचलं, इथे टिक करायचं. इथे टिक केलं की खाली या. खाली आल्यानंतर आता सगळी माहिती आपली भरून झालेली आहे. आता ते काय म्हणतायत की जनरेट OTP. आता हा इथे आपण पहिले क्लिक करायचं, जनरेट OTP म्हणायचं. जनरेट OTP म्हटलं की हा कॅप्चा जो आहे तो इथे व्यवस्थित भरून द्यायचा आणि सबमिट म्हणायचं. अशा पद्धतीनं मोबाईल नंबरला किंवा ईमेलला काय येतो, OTP येतो. तो OTP जो आहे ते बघा म्हणताय OTP close करा. तो जो OTP आलेला आहे तो OTP आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. हा इथे OTP भरल्यानंतर व्हॅलिडेट OTP म्हणा. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने OTP has been validate successfully सूचना येईल, ही क्लोज करा. मग पुन्हा हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथे भरून द्या आणि रिव्हेरीफाय म्हणा. आता रिव्हेरीफाय म्हटल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला तुम्ही जी माहिती भरली ती सगळी माहिती दिसते तुमची. ही तुम्हाला इथे काही भरायचं नाही, फक्त ही जी माहिती आहे ही व्यवस्थित आहे का एकदा चेक करून घ्या. जर व्यवस्थित असेल तर फक्त इथे टिक करायचंय. असं इथे बघा हे दिसतंय का टिक सगळं केलंय आपण. हे टिक करून सबमिट म्हणा. सबमिट म्हटल्यानंतर आता ते काय म्हणतात माहिती का, पुढे सूचना येते की बघा ही जी सगळी माहिती तुम्ही चेक केली ती ओके आहे का, ओके असेल तर ओके म्हणा. तर तुम्हाला वाटतंय की नाही माझं समजा आता मला हे उदाहरणार्थ आईच्या नावात माझं काहीतरी स्पेलिंग चुकलंय असं तुम्हाला वाटलं तर पुन्हा तुम्हाला इथे ऑप्शन आहे, इथे एडिट म्हणा. तुम्ही एडिट म्हणून तुम्हाला ते पुन्हा चेंजेस करता येतील. पण एकदा का ओके म्हटलं तुम्ही, एकदा का सबमिट केलं, रजिस्ट्रेशन झालं की परत बदल करता येत नाही. त्यामुळे सगळं ओके असेल तर ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीने तुम्हाला बघा काय आलं, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आला या ठिकाणी बघा, आणि हाच रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या पुढच्या प्रत्येक टप्प्यावरती कामात येणार आहे, लक्षात घ्या. हा रजिस्ट्रेशन नंबर व्यवस्थित सेव्ह करा. आता आपलं झालं काय, रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मग आता रजिस्ट्रेशन व्यवस्थित झालं. आता हे क्लोज करून टाका. हे क्लोज केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला बघा इथे ऍप्लिकेशन डिटेल्स आणि पोस्ट सिलेक्शन ह्या दोन गोष्टी आहेत. मग आता हे ओपन झालं तुमचं ऑटोमॅटिक, तुम्ही क्लोज म्हटल्यानंतर बघा हे सगळं तुम्हाला इथे काहीच भरायचं नाही, तुम्ही ऑलरेडी सगळं भरलंय, तुम्ही जे भरलंय तेच इथे दिसतंय. ठीक आहे, व्यवस्थित. चला मग आता आपल्याला काय करायचंय, पोस्ट सिलेक्शन करायची आहे. इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हे पुढचं पेज ओपन होतंय पोस्ट सिलेक्शनचं. बघा इथे पोस्ट सिलेक्शन आहे. मग यानंतर आपल्याला इथे जायचं क्लिक here to apply. अशा पद्धतीने लोडिंग होईल थोडंसं परत, आणि मग तुम्हाला पुन्हा काही सूचना येतील, काळजीपूर्वक ऍड वाचा, मग पोस्ट सिलेक्ट करा वगैरे वगैरे. चला मग खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर बघा इथे आलं पोस्ट डिटेल्स. पोस्ट डिटेल्स मध्ये काय करायचं बघा इथे अप्लाय पोस्ट, पदाची निवड करा. मग या ठिकाणी तुम्ही इथे गेल्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेवढ्या पोस्ट आहेत सगळ्या पोस्टची नावं दिसतील. मग आपण काय केलं, क्लास 4 सर्वंट फॉर हॉस्पिटल he post निवडली, चतुर्थ श्रेणी कर्मचारी रुग्णालयासाठी. मग ही पोस्ट आपण निवडली. ही पोस्ट निवडल्यानंतर काय झालं, या ऍडव्हर्टाईजचा नंबर इथे ऑटोमॅटिक आला आणि डेट पण इथे ऑटोमॅटिक आली. त्याच्यानंतर खाली या, खाली स्क्रोल केल्यानंतर ते काय म्हणते बघा आता रजिस्ट्रेशन नंबर. आता हा रजिस्ट्रेशन नंबर ऑटोमॅटिक आलाय, उमेदवाराचं नाव हे सगळं ऑटोमॅटिक येईल इथे, लक्षात घ्या. ठीक आहे, फक्त जे इथे येणार नाही आता ते तुम्हाला फक्त भरायचंय. आता इथे बघा मॅरिड आहे अनमॅरिड आहे, मग इथे आपण अनमॅरिड केलं, बाकी सगळं ऑलरेडी इथे ऍज it is आलेलं आहे, लक्षात घ्या. खाली परत वडा, खाली वाढल्यानंतर परीक्षा केंद्र हे पण आपण सगळं भरलंय, हे पण ऍज it is येते. पुन्हा थोडंसं खाली या, स्क्रोल करा. मग इथे आपल्याला इंडियन म्हणजे नॅशनॅलिटी कोणती आपली, राष्ट्रीयत्व काय, इंडियन केलं आपण. त्यानंतर आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, आपण येस केलं. त्यांनी विचारले पुढे मग की आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, म्हणजे आदिवास जे प्रमाणपत्र आहे त्याचा नंबर त्यांनी विचारलाय, तो नंबर आपण टाकला. त्यानंतर किती तारखे, कोणत्या दिवशी तुम्हाला ते मिळालंय, त्याच्यावर डेट असते त्या डॉक्युमेंटवरती, ती आपण टाकली इथं. आणि त्या डॉक्युमेंटचा अनुक्रमांक, सर्टिफिकेटचा नंबर, सिरियल नंबर विचारलाय, तो पण आपण या ठिकाणी टाकला. आता इथे बघा, इथे ऍक्च्युअली काय दिले त्यांनी, आदिवास प्रमाणपत्र जारी करणारे प्राधिकरण. आता आदिवास प्रमाणपत्र तुम्हाला कोणी दिलेलं आहे, साहजिक आहे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार जे काय असेल त्या डॉक्युमेंटवरती असतं खाली त्याची सिग्नेचर, ते नाव फक्त इथे टाकायचं तुम्हाला आणि नंबर जो आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. चला हे सगळं व्यवस्थित भरलं तुम्ही. हे सगळं भरल्यानंतर खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर मग त्यांनी ते पुढे विचारतायत की रिझर्वेशन कॅटेगरी, आरक्षण प्रवर्ग, जात प्रवर्गासाठी अर्ज करत आहे का. आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात ते आपण टाकलं, त्याच कॅटेगरीमधून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे का तेही विचारतंय, आपण टाकलं. इथे ओबीसी टाकलं आपण, इथे ओबीसी टाकलेलं आहे.
आता त्याने विचारतायत की जात प्रमाणपत्र निर्गमित करणाऱ्या कार्यालयाचे नाव. आता कोणी जात प्रमाणपत्र तुम्हाला दिलेलं आहे, आता उदाहरणार्थ तहसील कार्यालय नाशिक असं असेल तर तसं तुम्हाला टाकायचं तिथे. ठीक आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याची तारीख कोणत्या दिवशी, आता त्या डॉक्युमेंटवरती तारीख असते ती टाकायची आहे आणि त्याचा क्रमांक टाकायचा आहे. हे सगळं टाकल्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी आहे का आपल्याकडे असं विचारतं ते, असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. ठीक आहे. आणि असेल तर मग त्याची तारीख विचारते ते. ठीक आहे. पण हे कास्ट व्हॅलिडिटी बंधनकारक नाहीये, लक्षात घ्या. ते सिलेक्शन झाल्यानंतर काढून दिलं तरी चालतं. मग अशा पद्धतीनं खाली स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर बघा नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र जारी करणाऱ्या प्राधिकरणाचे नाव त्यांनी विचारलेलं आहे. आता तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर आहे, बरोबर आहे. मग हे नॉन क्रिमिलेयर तुम्हाला कोणी दिलेलं आहे? आता साहजिक आहे, तुम्ही जर कास्टमधनं फॉर्म भरताय, ओबीसी मधनं फॉर्म भरताय, तर ओबीसीचं आरक्षण घ्यायचंय तर नॉन क्रिमिलेयर असणार आहे असं गृहीतच धरले त्यांनी, लक्षात घ्या. नॉन क्रिमिलेयर नसेल तर आरक्षणाचा लाभच आपल्याला घेता येत नाही. त्यामुळे नॉन क्रिमिलेयरचं काय विचारलं, नॉन क्रिमिलेयरचं कोणी तुम्हाला दिलंय, मग ते नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट ते असते ऑथॉरिटी, ते नाव टाकायचं तुम्हाला. त्यानंतर कोणत्या तारखेला तुम्हाला ते दिलंय ते टाकायचं आणि त्याचा अनुक्रमांक काय, सिरियल नंबर, ते आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर पुढे त्यांनी विचारले मार्क ऑफ विजिबल आयडेंटिफिकेशन, हे तसं कंपल्सरी नसतं पण तुम्ही टाकू शकता. तुमच्या शरीरावर काही ओळखीची खूण आहे का, आपण टाकलं ब्लॅक मार्क अंडर नेक. खाली स्क्रोल केल्यानंतर उमेदवाराचा ओळखीचा तपशील. मग आता कृपया ओळखपत्राचा प्रकार निवडा. इथे बरेच ऑप्शन येतात, तुमच्याकडे काय ओळखपत्र आहे, Aadhaar card, PAN card, driving licence वगैरे वगैरे. आता आपण इकडे पॅन कार्ड निवडलं, मग ते पॅन कार्डचा नंबर टाका म्हणतो आपण, नंबर टाकला. पॅन कार्डचं नाव टाका म्हणतात, आपण नाव टाकलं. आता इथे बघा, माझी ओळख प्रस्थापित करण्यासाठी मी स्वेच्छेने ओळखीचा पुरावा सादर केला आहे. ओके, टिक करा. टिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. आपलं हे हा डाटा आपण सक्सेसफुली भरलेला आहे. ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर मग बघा आता आपलं पर्सनल डिटेल झालेलं आहे. आता आपल्याला ऍडिशनल डिटेल्स भरायचं आहे. मग ते विचारतायत तुम्हाला, आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा मुलगी आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. राज्य किंवा केंद्र सरकारी कर्मचारी आपण आहात का? बघा तुम्ही राज्य किंवा केंद्राचे कर्मचारी आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा. प्रकल्पग्रस्त आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा. खाली पुन्हा स्क्रोल करा. भूकंपग्रस्त तुम्ही आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा. अंशकालीन कर्मचारी आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. आपण नाही नाहीच म्हटले कारण आपण नाहीच आहे. माजी सैनिक तपशील, तुम्ही माजी सैनिक आहात का? आपण नो म्हटलंय, असेल तर तुम्ही यस म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही दिव्यांग आहात, माजी सैनिक आहात का? आपण नो म्हटलंय. त्यानंतर <clears throat> तुम्ही दिव्यांग माजी सैनिक, शहीद माजी सैनिक यांचे पाल्य आहात का? असेल तर यस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर प्रचलित निर्णयानुसार तुम्ही गुणवंत खेळाडू आहात का? आपण नाही म्हटलंय, असेल तुम्ही यस म्हणायचंय. बेंचमार्क अपंगत्व तपशील, तुम्ही अपंग व्यक्ती 40% किमान अपंगत्व आहे का तुम्हाला? आपण नो म्हटलंय, असेल तर तुम्ही यस म्हणा. आणि मग असेल तर कोणत्या प्रकारचं अपंगत्व आहे त्याची थोडीशी ती ऍडिशनल माहिती विचारू शकतात, ती फक्त तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केले आहे का?
तर आपण नाही म्हटलंय. परत स्क्रोल करा. आपण अनाथ आहात का? आपण नाही म्हटलंय. आपणास यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंधित केलेलं आहे का? तर आपण नाही म्हटलंय, लक्षात घ्या. पुढे आणखी काही गोष्टी आहेत. तुमच्यावरती खटला आहे का कुठला? आपण नाही म्हटलंय. त्यानंतर तुम्हाला कधी अटक झालेली आहे का? आपण नाही म्हटलंय. तुमच्यावर कधी फौजदारी खटल्यानुसार कधी कारवाई झालेली आहे का? आपण नाही म्हटलंय. त्यानंतर तुमच्यावर फौजदारी प्रक्रियेच्या सुरक्षेच्या कार्यवाही अंतर्गत शांतता किंवा चांगली वर्तणूक ठेवण्यासाठी काही बंधपत्र वगैरे लिहून तुम्ही दिलंय का? आपण नाही म्हटलंय. त्यानंतर पुढे बघा, तुमच्यावर कधी शाळा, महाविद्यालय, कॉलेजमध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झाली का? आपण नाही म्हटलं. खाली स्क्रोल करा. त्यानंतर भारतातील कोणत्याही न्यायालयामध्ये तुमच्यावर कारवाई चालू आहे का? नो. हे सगळं नोच म्हणायचे आहे, लक्षात घ्या. न्यायालयीन चौकशीत प्रलंबित आहे का? नो म्हटलं. इकडे सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं की ही पण माहिती आपण व्यवस्थित भरली, क्लोज करा. त्यानंतर आता कम्युनिकेशन डिटेल्स भरायचे आपल्याला. कम्युनिकेशन डिटेल्स मध्ये काय आहे? पत्र व्यवहाराचा पत्ता, तुमचा पत्ता टाकायचा आहे, तुम्ही जिथे आता राहताय तो पत्ता, किंवा तुम्ही कायमस्वरूपी जिथे राहतात तो पत्ता. ठीक आहे, तो पत्ता इथे टाका, इथे पत्ता टाका. देश कोणता आहे आपला? इंडिया आहे. राज्य कोणते आहे? महाराष्ट्र आहे. डिस्ट्रिक्ट कोणते ते टाका. तुमची सिटी कोणती आहे ते टाका. त्यानंतर तुमचा पिनकोड टाका. आणि आता ते विचारतायत की हा जो पत्ता टाकला तो पत्ता आणि तुमचा कायमस्वरूपीचा पत्ता एकच आहे का? तर आपण येस म्हटलं. येस म्हटल्यानंतर खाली मग बघा ऑटोमॅटिक तो सगळा पत्ता जो आपण दिला तो आलेला आहे. आता इथे आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं, हे पण आपलं व्यवस्थित भरून झालंय. आता आपल्याला क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स भरायचा आहे. आता तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे का? आता मराठी भाषेचं ज्ञान असणं कंपल्सरी आहे परीक्षेसाठी, त्यामुळे आहेच आपल्याकडे नॉलेज. येस म्हटलो आपण. येस म्हटल्यानंतर आता दहावीचा तपशील टाकायचा आहे. चला, महाराष्ट्र कोणतं बोर्ड होतं? स्टेट बोर्ड होतं. तुमच्या शाळेचं नाव काय आहे ते इथे टाका. तुम्हाला किती, आता तुम्हाला CGP आहे की श्रेणी आहे की पर्सेंटेज आहे दहावीला, काय तुम्हाला पर्सेंटेज मिळालंय की श्रेणी मिळालंय? ठीक आहे, आता आम्ही दहावीला होतो त्यावेळेस आमच्या वेळेस पर्सेंटेज होतं, तर तुमच्या वेळेस काय बघा, जे असेल ते इथे क्लिक करा. आता पर्सेंटेज टाकलं, समजा आपण इथे पर्सेंटेज टाकलं, मग ते विचारतात तुम्हाला किती मार्क मिळाले, तर आपण टाकले 405, किती पैकी? 500 पैकी. मग ते किती टक्के होतात, ते ऑटोमॅटिक किती येतं? 81% होतात. कोणत्या वर्षी पास झाले तुम्ही आणि कोणत्या महिन्यात पास झाले ते टाका इथे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा, हे पण सगळं व्यवस्थित भरून झालं आपलं. ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर बघा आता शेवटचा टप्पा आहे डॉक्युमेंट आणि पेमेंट. मग आता आपल्याला इथे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. मग कोणते कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत बघा, इथे हे एवढे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता जे जे डॉक्युमेंट आपण फॉर्म भरताना येस म्हटलोय, जसं की पॅन कार्ड येस म्हटलो आपण, जातीचा दाखला आपण येस म्हटलो, नॉन क्रिमिनल आपण येस म्हटलो, काही विद्यार्थी जात वैधताला यस म्हटले असतील, तुम्ही जे जे काही म्हटले आहेत ना ते ते सगळे डॉक्युमेंट इथं हे करावे लागतात, अपलोड करावे लागतात. आता बस पहिले डॉक्युमेंट आहे आपल्या नजीकच्या काळातील पासपोर्ट फोटो अपलोड करायचा आहे. त्याला इथे क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीनं हा ऑप्शन ओपन होतो. दोन फोटो पाहिजे त्यांना, कॅप्चर फोटोग्राफ आणि अपलोड फोटोग्राफ. म्हणजे एक लाईव्ह फोटो पाहिजे त्यांना आणि एक तुमचा पासपोर्टचा फोटो पाहिजे त्यांना. मग या ठिकाणी जेव्हा तुम्ही कॅप्चर फोटोग्राफ म्हणाल, कॅप्चर फोटोग्राफ म्हटल्यानंतर तुमचा जो लॅपटॉपचा किंवा मोबाईलच्या कॅमेराचा वेब कॅमेरा ओपन होतो, फोटो कॅप्चर करून घ्यायचा आणि त्यानंतर मग अपलोड फोटो. अपलोड फोटो म्हटल्यानंतर मग बघा, अपलोड फोटो म्हटले की अशा पद्धतीने मग तुमची गॅलरी ओपन होईल फोनची, लॅपटॉपची. त्या गॅलरीतनं जो योग्य फोटो आहे तो टिक करा. अशा पद्धतीने फोटो अपलोड झाला. ठीक आहे, फोटो अपलोड झाला. आता इथे क्लोज म्हणा. क्लोज म्हटल्यानंतर सिग्नेचर अपलोड करायची पुढचं म्हणजे मग सिग्नेचर पण सेम तशीच अपलोड करायची आपल्याला, बरोबर आहे. फोटो काढून सिग्नेचरचा फोटो काढायचा, गॅलरीमधनं सिग्नेचर घ्यायची, इथे अपलोड करायची, क्लोज म्हणायचं. त्यानंतर पुढे मग चला आता स्वाक्षरी झाली, फोटो झाला, दहावीचं मार्कशीट सेम तसंच अपलोड करायचंय. काय करायचं, इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला अशा पद्धतीनं बघा इथं ड्रॉप फाईल्स मध्ये जायचं. ड्रॉप फाईल मध्ये गेले की तुमची गॅलरी ओपन होती, गॅलरीतून ते दहावीचं मार्कशीट क्लिक करायचं, इथे अपलोड होऊन जातं, क्लोज म्हणायचं. मग अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. बघा, दहावीचं domicile, caste certificate, caste validity, तुम्ही जर येस म्हटलं असेल तर हा लक्षात घ्या, नॉन क्रिमिलियर, त्यानंतर पॅन कार्ड आणि बाकी इतर संबंधित अजून काही डॉक्युमेंट असतील तुमच्याकडे, काही वेगळा काही एक्सपिरियन्स असेल किंवा आणखी काही शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही अपलोड करू शकतात, पण ते not necessary, काही कंपल्सरी नाही, लक्षात घ्या. हे सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर मग अशा पद्धतीने तुम्हाला पुढचं पेज खाली स्क्रोल केल्यानंतर काय येतंय बघा, तुम्हाला फी भरायची आहे 900 रुपये. आता ओबीसी मधनं फॉर्म भरलाय म्हणून 900 रुपये, ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला खाली स्क्रोल केल्यानंतर अशा पद्धतीने स्वयं घोषणापत्र येतं. आता हे स्वयं घोषणापत्र म्हणजे काय आहे, मी दिलेली सगळी माहिती खरी आहे, खोटे आढळल्यास माझ्यावर कारवाई होईल, मी अपलोड केलेले सगळे डॉक्युमेंट माझेच आहेत, खरे आहेत, खोटे असल्यास माझ्यावर कारवाई होईल, वगैरे वगैरे. तर हे सगळं आपण टिक करून घ्यायचं इथे. हे टिक केल्यानंतर बघा हे इथे सगळं टिक करायचं आणि खाली सगळ्यात शेवटी हे सगळं टिक केल्यानंतर मग इथे तुम्हाला काय करायचंय, सबमिट म्हणायचंय. सबमिट म्हटल्यानंतर मग पुढचं पेज ओपन झालं. पेमेंट कसा करणार हे सगळे ऑप्शन आहे, credit card, debit card, net banking, UPI, wallet, QR. मग आता आपण काय म्हटलं, आपण UPI through payment करतोय ना, चला, किंवा आपण QR पण म्हणू शकतो, ठीक आहे. चला QR म्हटले तर मग अशा पद्धतीने तुम्हाला हे QR open झालं. मग QR open झाल्यानंतर तुम्ही इथं काय म्हणायचं, मेक पेमेंट. मेक पेमेंट म्हटला की हे त्यांचं QR scanner इथे येईल ऑटोमॅटिक. तुमच्या फोन पेला, गुगल पेला जाऊन स्कॅन करायचं, पेमेंट करून टाकायचं. पेमेंट केल्यानंतर तुमचं फॉर्म सक्सेसफुली भरून झाला अशी एक सूचना येते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तो फॉर्म प्रिंट आउट पण काढून ठेवू शकतात किंवा तुम्ही तो सेव्ह करून ठेवू शकता डाउनलोड करून. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपल्याला भरायचा आहे आपला फॉर्म. एकदा फी सबमिट झाली की फॉर्म सक्सेसफुली भरला गेला याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, पण तरी सुद्धा रजिस्ट्रेशन नंबर, आपल्या फॉर्मची प्रिंटआउट व्यवस्थित सेव्ह करून ठेवायची. अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. आता हा व्हिडिओ बघा आणि मग फॉर्म भरा. तरी देखील काही अडचण वाटली तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका, त्याच्यावरती आपण परत एक व्हिडिओ घेऊ, काळजी करू नका. या परीक्षेला तुम्हाला खूप चांगली मदत मिळावी, या परीक्षेत तुमचा कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, तुमचं सिलेक्शन व्हावं, यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरतीसाठीची रेकॉर्डेड बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचमध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, सराव टेस्ट आहेत, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच पाहता येईल. या परीक्षेव्यतिरिक्त सगळ्या सरळ सेवेंना सुद्धा या बॅचचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल हे लक्षात घ्या. Ignite Academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.